नमस्कार मित्रांनो, परशुरामांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या या कोकण नगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आहोत ते म्हणजे रत्नागिरीमधील नानीजला स्वामी नरेंद्र महाराज यांच्या मठामध्ये. आणि आई आहे सोबत, आई बसली तया आणि करिश्मा आहे. ते गणपतीपुलेवरनं आम्ही काल रात्री इकडे आलो आणि इकडे आल्यानंतर आम्ही इकडे रूम घेतली. तुम्ही जर इकडे येता नानीजला तर इकडे धर्मशाला पण आहे आणि तुम्हाला प्रायव्हेट रूम पाहिजे असेल तर प्रायव्हेट रूम पण आहे. आम्ही तिघांनी एक रूम घेतली तर रूमचे चार्जेस पडले आम्हाला साडेसहाशे रुपये. आणि जेवण वगैरे तुम्हाला इकडे महाप्रसादामध्ये मिळून जाते, तर त्याचे काही पैसे द्यायला लागत नाही, तो महाप्रसाद असतो. तर चला आता तुम्हाला स्वामींचा मठ दाखवतो आणि इकडचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. चला आई, याच्या आधी तू आलेलीस नाही नानीजला, कसा वाटला मग येऊन?
हो, मस्त वाटलं.
आता परत आलो आईला, आईला बोलू गणपतीपुल्याला आलोय तर चल बोलू तुझ्यासोबत आम्ही पण नरेंद्र महाराजांचे दर्शन घेऊन येतो. जायचा?
चालतं.
चला, आईला यांचं सगळं माहीत आहे. आणि करिश्मा पहिल्यांदा नाही आली. करिश्मा, कसं वाटलं इकडचा परिसर, कसा वाटला तुला?
जायला ना दोन तीन जायला
मस्त आहे परिसर एकदम. आता आपण मंदिरात चाललोय तर बघूया आता मंदिर कसं आहे.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला आपल्या रूम जवळून ना चालत चालत जायचं आहे. पाच मिनटं लागतील, जास्त नाही. आता तिकडे गेल्यानंतर नरेंद्र महाराजांचं मंदिर दाखवतो तुम्हाला आणि आजूबाजूचा परिसर दाखवतो. खूप शांत आणि सुंदर असं वातावरण आहे. आजूबाजूला फक्त काजू आणि आंब्यांची झाडं आहेत, ही बघा.
मस्त पक्ष्यांचं किलबिलाट आहे.
आणि आज आम्ही दुपारी इकडनं दर्शन करून निघणार आहोत ते म्हणजे नवीन लोकेशनवर. ते कुठला लोकेशन आहे ते कमेंट करून नक्की तुम्ही सांगा, गेस्ट करा. सांगणार ना आम्ही, त्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग देखायला लागेल.
ते सुकले ना ते.
तर मित्रांनो हे बघा काजूचं झाड आहे. आता याला लागलेले तुम्हाला काजूच्या बिया दाखवतो. हे बघा. आणि कोकणात आल्यानंतर काजू आणि आंबे तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला भेटतील.
ते काजू आले.
हे बघा, इथे पण काजूच्या बिया आलेत. पूर्ण सगळा जो हा एरिया आहे ना तो काजू आणि आंब्याच्या झाडांनी भरलेला आहे. करिश्मा, काराचे जाताना काजू भाजीला.
करूया भाजीला होती मस्त.
चला आता तुम्हाला डायरेक्ट मंदिराजवळ गेल्यानंतर भेटवतो.
पतित पावन सीताराम.
चला.
या लवकर.
ओ वाईट नको,
तिकडे बघ, तिकडे जायचं बघ तिकडे.
सरळ व्हा.
थांब, नीट उभा राहा. बघ, हात जोड, हात जोड. पुढं थोडं पुढं होय. बस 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 बस. अश्वा दे. अरे टाईट उभा राहिला मस्त पैकी. हा, तिकडे बघ ना हात श्रीमती कर करा त्या ताईचा. पुढं सरकार तिला खेटून उभा राहणार का तुम्ही?
अरे पाठी ये नाही काय करी,
थोडी पुढं सरका, सरका पुढं, सरका पुढं. आशीर्वाद दे बघा तिकडे. बघा. दे ताईला आशीर्वाद दे, दे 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 ताईला.
आशीर्वाद दे रे.
वर दे, वर दे दादाला आता.
काय
आणि द्या तुम्हाला काय द्यायचे आता.
तर मित्रांनो हत्तीचा दर्शन घेतलं आम्ही खरोखरच्या. आणि आता इकडे बघा हत्तीचा स्टॅच्यू आहे मस्तपैकी मोठा. करिश्मा बाजूला उभी रे, मग समजेल किती मोठं आहे. हा बघा, हात वरती कर, जाम मोठा आहे हत्ती. मित्रांनो, खाली आहे तो म्हणजे गजानन महाराज आणि नरेंद्र महाराजांचा मठ म्हणजे मंदिर. आणि आजूबाजूचा परिसर बघताना तुम्ही सर्व परिसर आहे ना तो झाडाझुडपाने व्यापलेला आहे. आणि ह्या पायऱ्या बघताय ना आई, जेव्हा कार्यक्रम असते तेव्हा हे सगळे पायऱ्या भरलेले असतात. आई बोलते ह्या पायऱ्यांवर सगळी लोक बसलेले असतात आणि समोर तिकडे प्रोग्राम चालू असतो जेव्हा इकडे काही कार्यक्रम असतो तेव्हा. चला आता आपण असे असे रस्त्याने खाली जाऊ. खाली आहे तो म्हणजे मंदिर आणि मंदिराच्या लेफ्ट साईडला आहे तो म्हणजे प्रसादालय, म्हणजे रात्री वगैरे इकडे जेवण भेटत असते म्हणजे महाप्रसाद. आणि बाजूला आहे ते म्हणजे हे बघा, येथे महाप्रसादाचे पास घ्यावे, इकडनं तिकीट घ्यायचे आणि तिकीट असतात ना जेवणाचे कुपन, ते मोफत असतात. तर चला असं रस्त्यावरून आपण चालत चालत चाललोय ते म्हणजे मंदिरामध्ये. पण मंदिरामध्ये आपल्याला आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, तर बाहेरून तुम्हाला जेवढं दाखवता येईल ना मंदिर तेवढं मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो कुपन घेत होतो तोपर्यंत आपली सबस्क्रायबर फॅमिलीतला एक मेंबर भेटलाय. भाऊ काय नाव तुझं?
ओम ओम कांबळे.
ओम. आणि ओमने आपल्याला बघितला बघितला आवाज दिला, धन्यवाद. कधीपासून बघतोस मग व्हिडिओ आपल्या?
मी खूप एक वर्ष आला वर्ष
आणि तू आणि तू इकडे काय करतोस? कॉलेज?
कॉलेजला आहे शिकायला.
कॉलेजला आहेस म्हणजे इकडे कॉलेज पण आहेत?
हां, कॉलेज पण आहे.
Okay okay.
College आहे आपलं ग्रॅज्युएशनपर्यंत आहे, पण आता ते बनतं आहे बिल्डिंग.
हां हां हां,
म्हणजे सगळं म्हणजे सगळं फ्रीमध्ये सुविधा, खाणं खाणं पण, शिक्षण पण, सगळं राहणं पण सगळं फ्री आहे.
सर्व फ्री आहे.
हां
ओके, thank you आणि धन्यवाद आवाज दिल्याबद्दल आपल्याला.
हां, चल श्री गुरुदेव.
चलो. आणि मित्रांनो हा आहे तो म्हणजे गजानन महाराज आणि स्वामी नरेंद्र महाराज यांचं मंदिर.
आतमध्ये गजानन महाराजांची मूर्ती आहे आणि हा जो रथासारखा दिसतोय ना तो मंदिर आहे. हा बघा, एक दोन तीन चार, चार चाकं आहेत मंदिराला म्हणजे रथाला, आणि त्या बाजूला चार. आणि या रथाला ओढण्याचं काम पुढे तीन हत्ती करतात. इकडे तीन हत्ती आहेत आणि त्या बाजूला तीन हत्ती आहेत. तर चला आता तुम्हाला समोरून मंदिर दाखवतो. हा मंदिराच्या लेफ्ट साईडनं दिसणारा व्ह्यू आहे. हा बघा मंदिर बघा किती सुंदर आहे मित्रांनो. आणि वरती विष्णुदेव आहेत गरुडावर.
हम्म.
तर मित्रांनो आता आपण आलोय ते मंदिराच्या एकदम समोरच्या बाजूला. आणि समोरच्या बाजूला बघा तुम्हाला या बाजूला तीन हत्ती दिसत आहेत आणि या बाजूला तीन हत्ती दिसत आहेत आणि वरती गरुडावर आहेत ते म्हणजे विष्णुदेव. आणि हा आहे तो म्हणजे मंदिराचा समोरून दिसणारा सुंदर असा व्ह्यू. तर आता आम्ही आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊन येऊ. त्याच्यानंतर तुम्हाला आजूबाजूला काय काय आहे ना ते मी सर्व दाखवतो. हा बघा किती सुंदर असं मंदिर आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा ज्यांना इकडे दर्शनाला यायला जमत नाही पण त्यांना इकडे यायची इच्छा आहे, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण नरेंद्र महाराजांचा मठ बघता येईल. मंदिराच्या समोरच ना नरेंद्र महाराजांचा फोटो आहे आणि त्यांचं एक वाक्य लिहिलेलं आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा.
जसं पाहिलं तसं बंदच केलं त्यांनी, पूर्ण कनेक्शनच बंद केलं.
किसका है किसका?
अरे नाही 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 नाही, अरे ते तुम्हाला ते लावले ना, त्यांनी मला हजार रुपये नेले कानातले. हो, खरी तुला सांगायला विसरले. तू बोललीस ना हे लावलं लावलं ते ह्याचे अं, कसे ह्याचे.
आणि मित्रांनो हे बघा, काजूच्या झाडाला काजू देखा किती लागलेत, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे ह्याला एक अक्कू काजू होतो काहीतरी, सगळा झाड काजूनी भरलाय. काजू काजू कोकणचा सोना. आणि या बाजूला सगळी ही जी लागवड दिसते ना ती काजूच्या झाडांची आहे. तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालं, मस्तपैकी फिरून झाला पूर्ण मठ, खूप छान आहे. आणि आईची पण इच्छा पूर्ण झाली दर्शन घ्यायची. <laughs> आणि आई पाठी येते का बॅग घेऊन आली टाकल्यावर. आता आम्ही निघतोय ते म्हणजे खाली मठाच्या बाहेर. आणि हा बघा जाण्याचा रस्ता बघा मित्रांनो किती भारी आहे. तर आता स्लोली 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 असे आम्ही जाणार आहोत ते म्हणजे मठाच्या खाली, आणि तिकडनं आम्ही एका नवीन लोकेशनवर जाणार आहोत. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग जास्त मोठा करता आला नाही, कारण की हा पूर्ण मठ एक्सप्लोअर करायचा बोलल्यावर पूर्ण दिवस जाईल आणि आमच्याजवळ तेवढा वेळ नाही. आम्ही फक्त मंदिरात गेलो, देवाचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर नाश्ता करून निघालो आम्ही घरी. तर चला मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या आजी आजोबांसोबत, ज्यांना इकडे येण्याची इच्छा आहे पण त्यांना इकडे यायला जमत नाही, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. जय आगरी कोली. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.